हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा वार होता पोळ्याचा, म्हणजेच आमच्या विदर्भामध्ये बैलपोळा असतो. कुठे कुठे बेंदूर वगैरे सण असतो ना, तसाच आमच्या विदर्भामध्ये बैलपोळा असतो. तर सकाळी सकाळी ना मी टिफिन बनवला होता यांच्यासाठी. सणाचा दिवस आणि यांची लागलेली होती बाहेर ड्युटी, त्याच्यामुळेच तुम्हाला थोडा ब्लॉग उशिरा येत आहे, कारण सणाचे दिवस म्हटले की घरीच थोडंसं जे काही आहे आपलं शेड्यूल ते बिझी असते आणि सण तर आपल्याला साजरा करावा लागतो. त्याच्यामुळे दोन दिवस मी टोटली व्हिडिओला सुट्टी घेतली होती, कारण वेळ अजिबातच नव्हता. दुपारी पण तसंच कामामध्ये जायचं आणि आता पण. तर इथे ना सकाळी सकाळी मी यांना दिलेला होता टिफिन बांधून आणि छोटा टिफिन आहे स्टीलचा, त्याच्यामुळे बरोबर याला पॅक करून द्यावं लागते. मग
आम्ही चाललो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. बाय.
हॅपी हॅपी चालले तुम्ही तर.
बाय. पटपट करायची तयारी, मम्मीला त्रास नाही द्यायचा ना.
कुठं जायचं आहे तुम्हाला?
बाय.
मोबाईल घेतला का? चार्जर? तर ना टिफिन वगैरे दिला आणि हे गेले, म्हणजे इकडेच जवळच एक गाडी होती, त्यांच्यासोबत जाणार होते बस स्टॉपपर्यंत, म्हणून मग अपोजिट डायरेक्शनला गेले आणि मी लागली आता माझ्या कामाला, कारण सणाचा दिवस म्हटलं की घरी कोणी असलं नसलं पण आपल्याला तर सगळंच बघावं लागते. तर आणि बैलजोडीसुद्धा येते, लवकर येते कधी उशिरा येते, पण त्याच्या हिशोबाने मग आम्हाला ज जे काही आहे समोरचं रुटीन ते मला पटापट करावं लागलं. आणि माझा होता श्रावणातला सोमवार, त्याच्यासाठी मी इथे साबुदाणासुद्धा भिजत घातलेला आहे. भाजी पण एका भांड्यामध्ये उरलेली काढून घेतली, कारण आता Smitu आणि Ridhuला भाजी लागेल. थोडी फिक्की बनवली होती आणि प्रवासात कसं जास्त तेज नको आणि फिक्की म्हटलं की मग मुलं पण छान आवडीने खाते. आणि शेंगांची भाजी जी आहे ना गवाराच्या, तर शेंगदाण्याचा कूट टाकून जर बनवली तर स्मितूला खूप आवडते. त्याच्यामुळे मी नेहमीच शेंगदाण्याचा कूट टाकूनच गवाराच्या शेंगाची भाजी बनवते. आणि इथे बघू शकता टिफिन बनवल्यावर किती हा पसारा झालेला आहे. फक्त टिफिन बनवून दिला भाजी आणि पोळ्यांचा, तरी पण खूप असा पसारा इथे ओट्यावर झाला. तर तोच मी आवरायला घेतला. तोपर्यंत दूधवाले भाऊसुद्धा आलेले होते, दूध लावून घेतलं, कारण सकाळची वेळ म्हटलं की दूध, टिफिन ह्या सगळ्या गोष्टी येतातच. तर इकडे दूध लावलं, म्हटलं थांबण्यात काही अर्थ नाही आहे, कारण जेवढं थांबलं ना तेवढं अजून जे काही आपलं समोरचं रुटीन आहे ते समोर जाते, म्हणजे वेळ कसा जातो ना ते समजत नाही. आणि Smitu घरी असलं की माझा खूप टाईमपास होतो, म्हणजे त्याला इकडे तिकडे शोधण्यामध्ये, त्याला जेवण करायला सांगण्यामध्ये खूप वेळ घालवतो. रिधूचं तेवढं नाही आहे. रिधूला कसं आहे, दिलं की तो खात तरी बसतो किंवा चारून दिलं तरी तो पटापट खाऊन फिनिश करतो. पण स्मितूचं तसं नाही आहे, त्याला जेवणाकडे खूप लक्ष द्यावं लागते. तर इथे ना आता सगळं मी ओटा एका साईडला क्लीन करून घेतला, तोपर्यंत इकडे दूधसुद्धा तापून घेतलं होतं. फुल पॉवरवर केलं वेळ कमी असल्यामुळे. आणि पटापट इकडे आता गॅसची जी काही आहे ती क्लिनिंग करून घेत आहे, कारण कोणत्यातलं मी करून घेतलं म्हणजे तिकडे ठेवायला मला भांडे वगैरे बरं झालं. आणि ना कामाला जशी मी लागते ना तसं रिधूचं आणि स्मितूचं ओरडणं चालूच असते. पटकन मी पुसता पुसता जाऊन बघितलं तर दोघांचं मस्त चालू होतं मस्ती आणि ओरडणं इतकं असते ना. सुट्टीचा दिवस म्हटलं की खरंच खूप भयानक जातो. पण आता ह्या सणावारामध्ये सुट्ट्या राहतेच, मग नाही राहत दिवाळीच्या नंतर वगैरे सुट्ट्या नाही राहत, कंटिन्युअस स्कूल राहते. पण थोडं दसऱ्यापर्यंत तरी सुट्ट्या राहते. तर इथे सगळे भांडेसुद्धा मी क्लीन करून घेतले आणि ओट्यावर आणून ठेवले, म्हणजे हा जो पोर्शन आहे ना तो माझा पूर्णपणे क्लीन झाला. आणि ना तिथे मी तुम्हाला दोन बरण्या दाखवला, त्याच्यामध्ये रोज जे काही मुंग्या आहे ना त्या व्हायच्या, मग रोज मी वाळू घालायची. पण मग वाळू घातल्याने कसं आहे त्याचा जो काही टेस्ट आहे तो चालला जातो. म्हणून मी माझी जी टेक्निक आहे जी खाऊच्या डब्यामध्ये मी वापरते तसंच मी तिथे करून ठेवलं. मुंग्यांचा पावडर जो असतो ना तो खाली टाकला, त्याच्यावर दोन तीन लेअरमध्ये छान असे पेपर्स टाकले, म्हणजे त्या वासाने मुंग्या ज्या आहे ना त्या तिथे येणार नाही. कारण कितीही बाहेरून मी पॅक केलं ना तरी आतमध्ये कशा शिरायच्या माहीत नाही. मला वाटते खालच्या जे पाय था हे आहे ना तिथे स्टँड, त्याच्यावरून त्या आत अंदर जात असेल, कारण तिथे टाईल्सवर कधी कधी मुंग्या दिसतात.
तर मग तसं केल्यामुळे आता अजिबात मुंग्या नाही आहे, पण खाण्याचं व्यवस्थित ठेवलेलं आहे. असं म्हणजे एकदम त्याला पावडर वगैरे लागेल असं नाही आहे. दोन तीन लेअर केलेली आहे पेपरची. त्यानंतर बेडरूममध्ये जाऊन बेडशीटसुद्धा मी छान करून घेतली आणि आता घेतलेला आहे झाडायला. समोरचं हॉलसुद्धा मी क्लीन केला, पण ते नाही शेअर केलं, कारण रिधू पण तिथे खेळतच आहे आणि त्याला जर मोबाईल दिसला की मग तो मोबाईलसाठी ओरडतो, त्याच्यामुळे. तर आता पटापट झाडून घेतलं आणि मग सगळे कामं झाले आणि पूजा करून घेतली, कारण होता आजचा श्रावणातला शेवटचा गुरुवार. तर इथे बघू शकता जी काही पूजा आहे ती माझी संपन्न झाली. आज पटापट केला त्याच्यामुळे ना पूजासुद्धा शेअर केली नाही. दोन चार जे श्रावणातले सोमवार झाले ते तर मी तुम्हाला शेअर केले. आणि ना आज मेळ्यांची पूजा करते आमच्याकडे. तर हे जे आहे ना त्याला झाडाचं नाव नाही आठवत आहे मला. तर जे दिसत आहे ना तुम्हाला कोपऱ्यामध्ये, ते दोन दारामध्ये, दोन गेटमध्ये आणि एक देवाजवळ असं ठेवून त्याची हळदी कुंकू अक्षदा बेल फूल असं वाहून पूजा केली जाते. आणि त्यानंतर ना दिवसभर अर्धा दिवस माझा स्वयंपाकात गेला, कारण तीन चारपर्यंत खूपच खूप पाच वाजतापर्यंत हा जो स्वयंपाक आहे ना तो रेडी करावा लागतो, कारण बैलपोळा दुपारी भरते चार एक वाजता आणि पाचपर्यंत सहापर्यंत बैलजोड्या ह्या येतात घरी. तर इथे जेवणी मी तयार करत आहे. आमच्या भागात याला जेवणी म्हणते. साध्या पोळ्या आणि त्याच्यावर पुरणाची पोळी ठेवली, वरण भात आणि भजे केले होते. कालच बैल वाडबैलाची पूजा झाली, त्याच्यामुळे ना भजे भरपूर सारे केले होते मी, म्हणून आज मोजकेच केले, कारण खाणारे कोणी घरी नाही आहे. आणि हे जे मिक्स भाज्या असते ना, हे मरार समाज असतो ते लोकांकडे मिळतात, म्हणजे त्यांच्या हातचा मान असतो, तर ते इथे.
हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्यामुळे ना लवकरच ते बैलजोडी वगैरे येतात घरी, त्याच्यासाठी ब्लॉग काही घेतलेला नाही आहे. जेवढा स्वयंपाक झाला तेवढाच मी आता डायरेक्ट तुम्हाला शेअर केला, म्हणजे काय काय ते पात्रामध्ये द्यावं लागते बैलांसाठी म्हणून. आणि बाहेर मुलांचीसुद्धा खेळायची वेळ झाली, कारण साडेपाच वाजले. आता थोडंसं आवरलं, साडी तर दिवसभर घालू नये कारण श्रावणातला आज होता शेवटचा सोमवार. सत्तू मिळालं नाही सातू, त्याच्यामुळे सातू तर आज वाहायलासुद्धा जमलं नाही, कारण सातूचं पीठ नागपंचमीला करतात, पण आज काही होतं नाही अवेलेबल, म्हणून आहे तशी पूजा केली बेलपत्र वाहून. आणि आता सगळं घर वगैरे क्लीन करून घेतलं, कारण बैलजोड येईल पूजायचं म्हटल्यावर थोडंसं स्वच्छ असलेलं चांगलं वाटते, त्याच्यामुळे. तर आता सगळं काही झालं.
आणि ना इथे मी क्लिप जोडलेली आहे बैलपोळ्याची. तर हा बैलपोळा गडचिरोलीतला नाही आहे, हा बैलपोळा आहे माझ्या माहेरचा, सिरसी येथील. तर बाबांनी ना माझ्या व्हिडिओ बनवून असा पाठवला होता यांना बघायसाठी, माझ्या पोरांना, कारण मी घरी एकटी आणि हे जर घरी नसले तर मग बैलपोळा दाखवणार कोण? तर हे बघा, एक आजोबाचं प्रेम व्हिडिओतर्फे ना नक्कीच मिळालेलं आहे. आणि माझ्या पोरांनीसुद्धा मस्त एन्जॉय केला, बैल बैल हंबा हंबा असं करून. आणि छान वाटते असं की आपल्या लेकरांना ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समजते. आणि आपल्या विदर्भामध्ये आपल्या भागात कुठले कुठले सण होते हे सुद्धा आता स्मितूला चांगल्याने समजायला लागलेलं आहे आणि समजायलासुद्धा पाहिजे, कारण पुढे जाऊन ह्या गोष्टी त्यांना कोण सांगणार, म्हणून आताच त्यांना सांगितलेलं बरं. तर जसं जसं मुलं मोठं होते ना त्यांना आपोआपच समजते. पण आता बैलाचं पोळा आहे हे त्याला सांगावं लागलं नाही, कारण जसं जसं त्याचं आता मागच्या वर्षीचं त्याला रिमाइंड होते ना तसं तसं त्याला सणसुद्धा आठवते. तर इथे बघू शकता पूर्ण ग्रामपंचायतपर्यंत जे काही मुख्य दरवाजा असतो ना, मुख्य द्वार, तिथपासून तर पूर्ण असं दोन ठिकाणी पोळे भरतात आमच्या गावामध्ये. म्हणजे खूप मोठं गाव आहे त्याच्यामुळे एक अकराकडे आणि एक असं बसस्टॉप लाईनला. तर इथे ना मस्त असा पोळा बनलेला आहे आणि ही जोडी आहे पाटलांची. पाटलांची जोडी फिरते आणि मग त्याच्यानंतर गुढीसुद्धा सगळ्या बैलांवरून पूजा करून गुढीसुद्धा सगळ्या बैलांवरून फिरवते आणि त्यानंतर मग ते तोरण वाजा वगैरे राहते आणि नंतर मग ते तोरण वगैरे तोडल्या जाते. तर तुमच्या भागात कशा पद्धतीने पोळा केला जाते सण साजरा किंवा मग बेंदूर सण तुमच्या भागात कशा पद्धतीने केले जाते हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा, की अशाच पद्धतीने तुमच्याकडे पण केलं जाते ते सुद्धा नक्की कळवा. तर इथे बघू शकता किती छान असे बैल सजलेले आहे ना हे सगळे शेतकरी बांधव. आणि हे बघा अशी पाटलांची जोडी जाते आणि त्याच्यानंतर त्याच्या मागे वाजासुद्धा असते. तर इथे ना मी आरतीचं ताट जे आहे ते काढून ठेवलं आणि सोबतच जेवणीसुद्धा मी काढून ठेवली, पण बैलजोडी यायचीच आहे अजून.
बघा, पावणे सात वाजले पण बैलजोडी अजूनही आलेली नाही आहे. एक जरी आली ना तरी पण असं वाटतं की पूजा केल्यासारखं. सगळं रेडी केलं. आमचे जे दूधवाले भाऊ आहे त्यांना सांगितलं या म्हणून, पण आता माहीत नाही येते नाही येत, पण एक येत आहे. तर आता त्याची पूजा करते, त्यासाठीच हे काढून घेतलं आता सगळं बाहेर. एकाची जरी पूजा झाली ना तरी झालं समजायचं आपलं. तर असं काढून ठेवलेलं आहे. पोरं बाहेर खेळत आहे छान. ए, इकडे ये. तुला हंबाची काही भीती आहे की नाही आहे?
ए मटरिया मटरिया
आम्ही बोलवतो पण तुम्ही मस्त येत जा म्हणा.
किती वाजता?
किती वाजता? माझी काकडी राहिली काकडी आणा.
हा पकड. ए मटरू.
दुरूनच एक ना बैलजोडी दिसत होती, ती कोणाची आहे काय आहे असं विचार करत होती मी, पण हेच इकडे यायला निघाले म्हणजे आमचे दूधवाले भाऊ आहे. आता पाच सहा पाच वर्ष झाले आम्ही इथे आहोत. रोज यांना नेहमी हरवर्षी सांगतो की भाऊ थोडी जोडी वगैरे घेऊन आण, कारण जोड्या सिटी भागामध्ये नाही मिळत बघायला. आणि हे जे कास्तकार वगैरे लोक आहे, शेतकरी लोक, नोकरीवाल्यांच्या घरी तेवढं जायला नाही पाहत, पण आपल्याला ते आपुलकी असते. पण त्यांना असं वाटतं की असं हे चांगले लोकं आहे, आपण कशाला जोड्या फिरवायच्या असं. पण सांगितलं मानाने तर सगळेच त्याची पूजा करतात, म्हणून ते इकडे यायला गेले आणि सगळ्या लाईनमध्ये ना पूजा करत होते सगळेजणं. कारण हरवर्षी असंच होते, आम्ही त्यांना सांगतो की दादा जोडी वगैरे घेऊन या आणि बैल पूजासाठी, आणि सगळ्यांना दिसली की मग ते लोक वाटच पाहत असते की पूजेसाठी एकतरी जोडी आपल्याला मिळाली पाहिजे. तर आमच्यामुळे सगळ्यांना जे काही आहे ना जोडीचं दर्शन होते. हीच जोडी एक आली आमच्या लाईनमध्ये, मग दुसरी कुठलीच जोडी दिसलेली नाही. सगळे म्हणत होते इथे दिसली तिथे दिसली, पण अजूनही आलेली नव्हती. तर ह्या जोडीमुळे आमची पूजा झाली, नाही तर मी कुठे गेली असती एकटी जोडी बघायला आणि पूजा करायचं आहे म्हणून सांगायला. तर इथे ना जे काही नैवेद्य आहे ते दोन्ही बैलाला लावून घेतला, पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर ना आरती वगैरे अक्षीत वगैरे लावून अशा पद्धतीने आमच्याकडे जो काही बैलपोळा आहे तो साजरा केला जातो. आणि एक सांगायचं राहिलं मला की काकडी जी आहे ना ती शिंगावर फोडून त्या बैलांनासुद्धा चारल्या जाते, ही एक पद्धत आहे महत्त्वाची. बाकी जेवण वगैरे आपण जे शिजलं ते पण चारू शकतो आणि त्यानंतर यांना दक्षिणासुद्धा द्यावं लागते. आणि आता सुरू झालेला आहे आपला तान्हा पोळ्याचा दिवस, कारण व्हिडिओ दोन दिवस तीन दिवस गॅप झाले, त्याच्यामुळे पेंडिंग ठेवण्यात काही फायदा नाही आहे. कारण ओकेजनल व्हिडिओ ते जसं टाईम ड्युरेशन आहे तेव्हाच पाहण्यात चांगलं वाटते, नंतर मग तेवढं काही नाही. एखादी रुटीनचा व्लॉग राहिला तर मागे पुढे करता येते, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडा मोठा होईल व्लॉग, पण मग एकत्रच करून तुम्हाला मी शेअर करते. तर इथे ना जो काही नंदी बैल आहे तो मी सजवत आहे, मस्त त्याचा साज आहे, छोटे छोटे साईजमध्ये सगळं त्याचं अवेलेबल आहे. आणि इथे मी शॉर्ट क्रिएट करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे उभा मोबाईल पकडलेला आहे. पण सांगते ना इतकं बिझी शेड्यूल होतं की मला शॉर्टसुद्धा बनवायला जमत नव्हतं. काही नाही, जेवढं काही पेंडिंग माझ्या गॅलरीत पडलेलं आहे ते तुम्हाला मी सगळं तर दाखवणारच आहे. हळूहळू येईल पण येईलच, कारण सणाचे दिवस म्हटलं की तुम्हीसुद्धा बिझी असणार आणि माझ्या स सुद्धा घरी तर माझं सोडूनच द्या, कारण यांची सणाला जर ड्युटी लागली की माझी जी तारेवरची कसरत म्हणते ना ते सुरू होते, म्हणून त्याच्यामुळे व्हिडिओचं जे काही आहे ते प्लस मायनस होते. आणि सण आला की त्याच्यात आणखीनच मग माझं जे काही ओव्हरलोड आहे ते वाढून जाते, कारण कामं, मुलं आणि मग यूट्यूब असं मॅनेज करता करताच मला एकटीला सगळं काही होत जाते. तर इथे बघू शकता नंदीबैल जे आहे ना ते मस्त असे सजवून घेतले आणि फुलांचा हार बनवता बनवता पूर्ण आमचा जो काही हॉल आहे ना तो कचरा कचरा झालेला होता. आणि नंतर मला स्मितूने सुद्धा मदत केली, कारण त्याला ह्या सगळ्या गोष्टी समजते की वेळ होत आहे, असं होत आहे, तसं होत आहे, तर तो करूनसुद्धा देते. तर इथे बघू शकता तुम्ही जे काही बिखरलेले फुलं होते तो पूर्ण टोपलीमध्ये उचलत आहे. नंतर मी बारीक सारीक झाडू तर लावीनच, पण एवढं जरी क्लीन केलं ना तरी पण आपल्याला खूप छान वाटते.
त्यानंतर ना ही एक रील बनवली होती, तर या रीलला खूप मस्त असा मला तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिला. अपेक्षेच्या पलीकडे मला व्ह्यूज आले ना, तर खरंच खूप छान वाटते. त्यानंतर आमचा हा छोटासा नंदी बघू शकता, कसा आपला घूस ओढत ओढत चाललेला आहे आणि पूर्ण पोळ्यामध्ये ना असा मस्ती करत होता.
ते लाला म्हणते त्याला, चला.
एका जागेवर तर अजिबातच राहत नव्हता, कारण त्याला एक वेगळं वाटत होतं. आणि याला असं आहे ना की एखादी पिंजऱ्यातून पंछी कसा आपण आजाद करतो तशासारखं तो करतो बाहेर गेल्यावर. तर त्याच्या सोबतीला एक मुलगा होता त्याच्याच एवढा, तर तोही तसाच फिरत होता, म्हणून यालाही खूप जोर येत होता. तर असं लेकरांचं म्हटलं की ते तसंच करणार. आणि हे बघा मोठे मोठे आहे थोडेसे, त्यांना बरोबर समजते की आपण लाईनमध्ये उभं राहिलं आपल्याला चॉकलेट बिस्किट खाण्याचं जे काही आहे ते मिळेल किंवा स्कूलसाठी जे काही आहे ते मिळेल, म्हणून बरोबर सरळ उभे राहते. पण छोटे मुलांना तेवढं काही समजत नाही, मस्त आपलेच एन्जॉय करते. आणि रिदूची ना खूप मजा येत होती, मलाही खूप मजा येत होती त्याला बघून बघून. तर कॉलनीतला छोटासा हा पोळा भरतो. त्यानंतर खूप वेळानंतर हा पोळा जो आहे तो सुटलेला होता. इथे बघू शकता एक नंदी एल ई डी लाईटमुळे खूप असा अट्रॅक्टिव्ह दिसत होता. त्यानंतर आपला Smitu आणि रिधूसुद्धा आपला नंदी घेऊन येत आहे. तर मी समोर निघाली होती, कारण बाजूचे भाऊ वगैरे होते त्याच्यासोबत, त्याच्यामुळे. तर छोटासा नंदी घेऊन त्यालाही मस्त असं समजत आहे अशासारखा तोही आला. त्याच्यानंतर घरी आलो तर खूप अंधार झालेला होता आणि अंधार नेहमीच होते, हर वर्षीचंच आहे. सहा वाजता पोळा भरते, चार पाच वाजता गावाकडे भरल्या जाते. गावाकडे सगळ्या गोष्टी बरोबर टायमात होते, पण शहरी भागात किंवा आपण जिकडे बाहेर राहतो तिकडे तेवढं काही बघायला मिळत नाही. आणि इथे ना आम्ही कधीच बघितलं नाही असं की स्वतः घरून आरत्या घेऊन जाते आणि आपापल्या नंद्यांच्या आरत्या करते तिथे. पण इथे तसं नाही आहे. इथे घरी आल्या आमच्याकडे घरी आल्यावरच नंद्यांची पूजा केली जाते. पण मीही तसंच करते, पण इथे वेगळं दिसलं मला. हर वर्षी बघत आहे मी की तिथे जाऊन पूजा करते आणि त्याच्यानंतर मग घ पोळ्यामधून फुटला की घरी येतात, पण घरी येऊनच ती पूजा केली जाते. तर पाणी वगैरे टाकून छान पाय धुतले दोन्ही लेकरांचे, दोन्ही लेकरांच्या नंद्यांचे. आणि हा बघू शकता महाशय अजिबात याला उभं राहायचं नाही, कारण त्याला दिसलेले आहे पैसे. पैसे म्हणजे पैसे घेऊन त्याला चॉकलेट भेटते असं समजायला लागलेलं आहे आता. त्याच्यामुळे त्याच्यापासून एक रुपयाचे कॉईन वगैरे खूप जपून ठेवावं लागते. माहीत नाही कुठली विचित्र बुद्धी सुचत आहे एवढ्यामध्ये, खूप मस्तीखोर झाला आहे. मागच्या पोळ्यामध्ये तर इतका धडाकन पडला होता, चालायला लागला होता त्याच्यामुळे खूप जोरात. आणि तिथेच मग एक क्वार्टर होतं ओळखीचं, तिथे मग जाऊन मी त्याला फीड वगैरे केलं होतं. तर एक बाईला ना त्या याही वर्षी आठवत होती ती गोष्ट, तर ती बाई मला येऊन म्हणत होती हा किती जोरात पडला होता ना, असं असते. इतकं ओळखीचा आहे ना हा की खूप. त्यानंतर ना छान असं पूजा वगैरे केली नंद्यांची आणि आमचा जो काही पोळा आहे तो हॅपी हॅपीली एंड झाला. साईडच्या ज्या ताई आहेत त्या दोन्ही लेकरांना बोलवत होते, त्याच्यासाठी यांचं बघा घरी पूजेचं काही नाही, पण बाहेर जायचं म्हटलं की लगेच त्यांचं चालू होते की मम्मी जाऊ का, मम्मी जाऊ का.
म्हटलं जायचंच आहे, कारण जे काही असते आजचा दिवस बोजारा मागायचा किंवा आपले नंदी फिरवायचा, तो आजचाच दिवस असते. पण आमच्या क्वार्टरमध्ये आता रश काही राहिलेला नाही आहे, मागं तसं झालं त्याच्यामुळे, म्हणून थोडं खाली खालीच आहे क्वार्टर्स. आणि आता माहिती नाही भरणार की नाही भरणार हे क्वार्टर्स, त्याच्यामुळं थोडासा रश कमी वाटते. नाही तर खूप मागच्या वर्षी वगैरे रश वाटायचा, मागच्याच्या मागच्या वर्षी आणखीनच वाटायचा, सगळे लेकरं छोटे छोटे चिल्ले चिल्ले, पण आता सगळे बदलून गेले. तर आता फायनली Smitu जो आहे ना तो जात आहे साईडच्या घरी.
ना ताईंनो, मी आता सगळं मुलांचं आवरून आली, गेटला लॉक वगैरे केलं आणि यांचे कपडे पण बदलवायचे आहे. बसली थोडा वेळ मोबाईलमध्ये फोटो पाहत. आपल्याला असं असते ना, क्लिक केले की तिकडून कुठून आलं की बघायचं. हे बघा कसा अवतार करून ठेवलेला आहे. आणि Smitu मस्त दिसत होता आमचा Ridhu आणि Smitu पण आहे ना पिल्लू, आहे ना? हम्म, यावेळेस स्मितूला परफेक्ट आली, याला थोडी मोठी झाली पण ओके दिसत होता. तर चला आता ना यांचं चेंज करते. खाण्यासाठी आज सगळ्यांनी पाडवा केला असेल, पण दादा घरी नाही आहेत, म्हणजे अहो घरी नाही, त्याच्यामुळे आमचा काही पाडवा असाच. आणि आता पटकन काहीतरी वेगळं बनवते आणि झटपट आप्पे वगैरे पाहते. आ आ काय हां काय तसं नाही करू गंदी बाय, ए मारू का तुला असं.
मॅगी बनवून दे.
तर चला करते मी नंतर कंटिन्यू. Smitu काय.
तर ना हा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.